हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, मावशींना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज परीच्या पप्पांकडं पूजा करायला दिलेली आहे मी. त्यांना नाईट शिफ्ट होती, त्यामुळे नाईट शिफ्ट असली की त्यांच्याकडं असते देवपूजा. तर तेही देवपूजा अगदी छान पद्धतीने करतात. तर देवपूजा कशी वाटते मला कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगायचं आहे. आणि स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, स्वामीचरणी प्रार्थना करते मी. तर चला आता ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की मी इडली बनवणार आहे. ते इडलीसाठी मी 3 ग्लास तांदूळ आणि अर्धा ग्लास उडदाची डाळ आणि अर्धा चमचा मेथीदाणे असं मी घेतलं होतं. आणि पूर्ण भिजत घालून संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान वाटून ठेवलं होतं. तर छान असं बॅटर फुगलेलं होतं, का तर उन्हाळ्याला असं जास्त वेळ लागत नाही. आणि राहुलच्या गप्पा चालल्या त्या आणि माझा नाश्ता आणि जेवण एकत्र म्हणूनच मी डायरेक्ट इडली सांबार केलं होतं. का तर इडली सांबार केलं ना तर घरात आमच्या मुलांना आणि परीच्या पप्पांना सगळ्यांनाच आम्हाला खूप आवडतं. त्यामुळे मी एकाच दिवशी बनवते आणि खूप छान होतं. अजून सांबार बनायचं होतं, म्हणजे शिजवायचं होतं. तर तोपर्यंत मी इडली वगैरे आणि चटणीला साईडला बनवत होते. पण मी इडलीची रेसिपी काय तुमची शेअर नाही केली. आणि स्वयंपाक चालू असतानाच एक छोटा कस्टमर आला होता आपल्याकडं. तर तो त्याच्या मम्मीची साडी आणि ब्लाऊज नेण्यासाठी आला होता. ज्या लग्नाला आता मी सुद्धा जाणार आहे त्या गावच्या सरपंच होत्या पहिल्या आणि त्यांच्याच नातेवाईकातला हा मुलगा आहे. तर तो आला होता त्याच्या मम्मीची साडी आणि ब्लाऊज नेण्यासाठी. आणि मी रात्री 12:30 वाजेपर्यंत ब्लाऊज आणि साडी तयार करून ठेवली होती त्याच्या मम्मीची, का तर त्यांचं घरातलंच लग्न होतं आणि गायकवाड आडनाव आहे त्यांचं. तर मी त्यांच्या लग्नाला जाणार होते, का तर त्याही ताई माझ्या ओळखीच्या आहेत आणि जितके त्यांचे नातेवाईक आहेत ते सगळे माझ्याकडं, सगळ्या मावशी आणि ताई ज्या आहेत त्या माझ्याकडेच ब्लाऊज शिवायला टाकतात. मी माझा आवरल्यानंतर मी त्या लग्नाला जाणार होते आणि अगदी पहिल्यांदाच मी वेगळ्या अशा म्हणजे नात्यात नसलेल्या लग्नाला जाणार होते, म्हणजे ओळखीच्या ठिकाणी नव्हते. तर आपले नातेवाईक असले कोण तर एकदम काही वाटत नाही आपल्याला, आणि अनोळखी ठिकाणी जायचं म्हणलं की जरा दडपणच आल्यासारखं वाटतं की नाही का कोण ओळखीचं भेटते का नाही असं वाटतं. तर मला 2-3 मावशी भेटल्या तिथं आणि ताई पण भेटल्या की त्याही मला म्हणजे माझे कस्टमरच आहेत अशा ताई भेटल्या मला तिथं. आणि मग त्यांच्याशी गप्पा मारत बसले होते मी. आणि पहिल्यांदाच अशी म्हणजे मी वेगळ्या लग्नात आले असेल का तर सगळीच नवीन लोकं दिसत होती मला तिथं. तर <laughs> जरा वेळ थांबले आणि लग्न लागलं की मी लगेच घरी निघून आले होते, का तर परीच्या पप्पांनाही नाईट शिफ्टला जायचं होतं. आणि ह्या ताई जी बसलेत माझ्या शेजारी त्याही माझ्या कस्टमरच आहेत. आणि आता परीच्या पप्पांना नाईट शिफ्टला जायचं त्यामुळे घरी लवकर आलो होतो आम्ही. फक्त लग्न लागलं की आम्ही लगेच घरी आलो होतो, का तर जेवण वगैरे नाही, आम्ही इथून घरून जातानाच जेवण वगैरे करून गेलो होतो, जेवणासाठी नव्हतो थांबलो आम्ही आणि लगेच घरी आलो.
आणि एक दोन फोटो मी घरी आल्यानंतरही काढलेले आहेत, तर ते मला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पहिल्यांदाच अशी कलरची साडी घातलेली, मला असं वाटत होतं की चांगलं दिसते का नाही मला, पण तरीसुद्धा मी घातलेली. आणि त्यानंतर जरा थोडासा आराम केला आणि आई आणि नाना आले होते, म्हणजे माझे आई वडील. तर नेमकी आम्ही झोपलो होतो सगळीजणं आणि परीचे पप्पा कामाला गेले होते. आणि त्यानंतर आई आणि नाना अचानकच आले होते. तर गप्पा मारल्या आणि चहा पाणी झालं. त्यांनी काही जेवण वगैरे केलं नाही, जेवण नको म्हणले. तर मग थोड्या वेळ बसले आणि 6, 6:30ला गेले. त्यानंतर मी मग माझं आज खूप दिवसातून असं झालेलं होतं की मी खूप उशिरा कपडे धुतले होते, तीही हाताने कपडे धुतली, मशीन वगैरे नव्हती लावली, जे रोजचे कपडे होते तेच धुवून घेतले होते. तर परी आणि राहुल माझ्याशी गप्पा मारत मारत माझं काम चाललं होतं. आणि परीच्या पप्पांना हे डबा द्यायचा होता. आणि रामनवमी असल्यामुळे काहीतरी वेगळं करावं भाजी म्हणून मी पनीरची भाजी केली होती. तर छान अशी ग्रेव्ही झाली होती, अगदी कांदा, कोथिंबीर, लसूण, टोमॅटो आणि काजू घालून छान असं आपल्याला परतून घ्यायचे आणि त्यानंतर त्याचं वाटण करायचे. छान अशी ग्रेव्ही होती आणि एकदम क्रीमी अशी ग्रेव्ही झाली होती. आणि चपाती केल्या होत्या मी आणि इंद्रायणीचा भात होता. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.